तर नमस्कार मित्रांनो, आजच्या आमच्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे गौरी पूजनचा दिवस आणि आज गौरींचं आगमन होतं सगळ्या ठिकाणी. तर आमच्या घरी तर गौरी येत नाही, पण माझ्या सगळ्या बहिणी तयार होऊन येतात आणि मस्तपैकी असं एक मॉल बनवतात. खूप छानसे असे डान्स वगैरे करतात, फुगडी वगैरे खेळतात. चला बघूया.
काय करताय मॅडम? हं? काय बनवतोय जेवणाला? हां,
डाळ.
कोणच्या डाळ बनवल्या?
पालक.
हं?
काय वाचन काय बोलत?
जेवायला या. तर आपल्या घरी सगळ्या बाया असे तयार होऊन आलेत. हे बघा, सगळ्या बसून पाया तयार झालेले आहेत. हे आमची तायडी सहा वाजल्यापासून बसून वेट करतीये. हा तायडी. आणि ह्यो आपला लेकरू, ह्यो पण मस्त तयार झालेला आहे. आणि ह्यो हे हे सगळ्यात
नाही, आठला आली. मी व्हिडिओ कॉलवर होती ना.
हे सगळ्यात लेट पोर आहे, सगळ्यात लेट.
ती बोलली ज्योतिताई आली, तेवढंच व्हिडिओ कॉलवर होती.
आणि आमचा बाप्पा मस्तपैकी बसले इथं. यहाँ पर मोबाइल पे रील देखा जा रहा है और यहाँ पर ये लोग मोबाइल पे रील शोध रहे हैं. इस घर में सिर्फ रील रील ही गूंज रहा है सब जगह पे. और हमारे लड़की देखो यहाँ पर खाना बना रही है. मस्त पैकी उसने बनाया पालक का दाल, मेरा जो फेवरेट है. कैसा लग रहा है तुमको खाना बनाते हुए? हाँ बेटा,
वो रोज का खाना काम है मेरा.
रोज का भाई तो.
चला आरती करूया आता.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. लंबोदर पीतांबर हरिवर वंदना, श्री पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना, जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती.
महाराज महाधिपत्यमय पर्याय सार्वभौम्य सार्वायुष्य अंतार्थ परार्धार्थ पृथिवे समुद्र पर्यंताय एक राळीती तदपे.
आता तुम्ही बघू शकता मस्त घर कसं प्रसन्न झालंय. मम्मी आता आरती देत आहे. थोड्याच वेळाने आता आपण सगळेजण नाचणार आहेत.
तर असे आमच्या घरी दरवर्षी सगळ्या बहिणी येऊन नाचतात आणि खूप छानसे असं वातावरण निर्माण करतात आणि खूप चांगलं वाटतं आम्हाला पण. तर आता व्हिडिओ इथंच एंड करूया. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.